अयोध्येतलं राम मंदिर समस्त हिंदू बांधवांचं मोठं श्रद्धास्थान. बावीस जानेवारीला पंतप्रधान मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यानंतर राम मंदिर भाविकांसाठी खुलंही करण्यात आलं. पण तुम्हाला माहिती आहे का, सूर्यतिलक हे या राम मंदिराचं एक खास वैशिष्ट्य आहे आणि या बांधकामासाठी इस्रोनं सुद्धा हातभार लावलाय. तरी अयोध्येच्या राम मंदिराशी इस्रोचं कनेक्शन काय ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर राम मंदिराच्या निर्माणात अनेक संस्थांचा हातभार लागलेला आहे. त्यात काही राष्ट्रीय विज्ञान तंत्रज्ञान संशोधन संस्थांचाही मोलाचा वाटा आहे. अगदी सुरुवातीपासूनच या संस्था राम मंदिराच्या उभारणीत सहभागी झाल्या होत्या. म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार एकोणीस मध्ये दिलेल्या निवाड्यानुसार राम मंदिराची उभारणी पावणे तीन एकराच्या ज्या भूखंडावर करायची होती तिथं नेमक्या कोणत्या ठिकाणी मंदिराची स्थापना करायची याचा निर्णय घेण्यासाठी केवळ इतिहास किंवा पुराणातील दाखल्यांवर विसंबून न राहता आधुनिक तंत्रज्ञानाचीही मदत घेतली गेली. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या सेंट्रल बिल्डिंग रिसर्च इन्स्टिट्यूटवर ही जबाबदारी सोपवण्यात आली होती. राम मंदिराच्या संपूर्ण बांधकामासाठी फिकट गुलाबी रंगाच्या वालुमय दगडाचा म्हणजेच सँडस्टोनचा वापर करण्यात आलाय. हा दगड राजस्थानातील बन्सी पहाडपूर इथून आणण्यात आलाय. तो दणकट तर आहेच, पण त्यात पाणी झिरपू शकत नाही. त्यामुळे वादळ आणि पावसाला तोंड देण्यासाठी हा दगड समर्थ आहे. शिवाय त्याची ताण सहन करण्याची शक्ती सुद्धा जास्त आहे. संपूर्ण मंदिर हे तीन मजली आणि तब्बल एकशे साठ फूट उंचीच्या वास्तूत केवळ वालुकामय दगडाचाच वापर झालाय. प्रत्यक्ष बांधकाम होत असताना सीबीआरआय म्हणजेच सेंट्रल बिल्डिंग रिसर्च इन्स्टिट्यूट सोबतच इस्रो सुद्धा या बांधकामाच्या स्थापत्य स्वास्थ्यावर नजर ठेवून होती. दगडांच्या तसंच इतर बांधकामासाठी वापरण्यात आलेल्या ग्रॅनाइट आणि संगमरवर यांच्या ठोकळ्यांची सुद्धा बारकाईनं तपासणी करण्यात आली. त्यांचा टणकपणा सिद्ध करण्यासाठी श्मिड हॅमर टेस्ट ही प्रमाण पद्धत वापरली गेली. त्यातून तावून सुलाखून जे बाहेर पडले दगड, त्याच दगडांचा वापर मंदिर बांधण्यासाठी करण्यात आला. जे त्या कसोटीला उतरले नाहीत त्यांची खाणीजवळच विल्हेवाट लावण्यात आली. गर्भगृहासाठी मात्र सगळीकडे मकराना संगमरवराचाच वापर करण्यात आलाय. तर प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेल्या प्रभू श्री रामाची एकावन्न इंच उंचीची मूर्ती सुद्धा खास Karnataka तून आणलेल्या काळ्या ग्रॅनाइटच्या एकसंध अखंड दगडातून साकारण्यात आली आहे. त्या दगडाच्या नॉन इन्व्हेजिव्ह अशा अल्ट्रासाऊंड आणि थर्मोग्राफिक चाचण्या सुद्धा घेण्यात आल्यात. त्याच्या कॉम्प्रेसिव्ह, टेन्साईल, बेंडिंग अशा अनेक प्रकारच्या ताकदीची सुद्धा तपासणी करण्यात आली आहे. शिवाय त्याच्या आत कुठं भेगा किंवा काही मोड नाहीत ना याची सुद्धा खातरजमा करण्यात आली. मूर्तीला पाणी आणि दूध यांचा अभिषेक होण्याची शक्यता लक्षात घेता हा दगड पाणी शोषून घेत नाही, तसंच त्याची कार्बनयुक्त पदार्थांची काही विक्रिया म्हणजेच त्यावर काही रिॲक्शन होण्याची सुद्धा शक्यता नाही याची सुद्धा खातरजमा करून घेण्यात आली आहे. त्यानंतरच हा दगड शिल्पकाराच्या स्वाधीन करण्यात आला. त्या ग्रॅनाइटचं वय सुद्धा एन I R M न तपासलंय आणि ते किमान अडीच अब्ज वर्ष असल्याचा निष्कर्ष त्यांनी काढलाय.
आता सूर्यतिलक जे राम मंदिराचं एक खास वैशिष्ट्य आहे त्याबद्दल सुद्धा जाणून घेऊयात. रामनवमीच्या दिवशी सूर्यकिरण थेट बालक रामाच्या मूर्तीवर पडतील ही या पाठची भूमिका आहे. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या गिरकीमुळे त्या परिप्रेक्ष्यात सूर्याचं स्थान दर दिवशी बदलत असतं. त्यामुळे कोणत्याही एका ठिकाणी सूर्याचे किरण हे दिवसागणिक वेगवेगळ्या कोणातून येतात याचं प्रत्यंतर आपल्याला नेहमीच मिळत असतं. आपणही आपल्या घरात दर दिवशी सूर्यप्रकाश नेमका कुठं पडतो हे पाहत राहिलात तर हे समजून येईल. त्यामुळे रामनवमीच्या दिवशी मंदिराजवळ सूर्याचे किरण कुठे येणार आहेत याची अचूक माहिती मिळवणं आवश्यक होतं. ती नाजूक कामगिरी बंगळुरूच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रोफिजिक्सनं पार पाडली आहे. इस्रोनं गेल्या वर्षी सूर्याच्या अभ्यासासाठी जे आदित्य यान अंतराळात धाडलं त्यावरील काही प्रयोगांची उपकरणं याच संस्थेनं तयार केली होती. त्यामुळे संस्थेकडं सूर्याविषयीच्या तंत्रज्ञानाचं भांडारच आहे. त्याच्याच आधारावर वर्षभराच्या सूर्यकिरणांच्या दिशेचा अभ्यास करून त्याची सरासरी काढून त्यांनी दिशा निश्चित केली आहे. त्यानंतर कळसाजवळ पडणाऱ्या त्या किरणांना योग्य दिशेनं वळण देऊन ते मूर्तीवर पडतील याची खातरजमा करण्यासाठी निरनिराळे आरसे, भिंग यांचा गुंतागुंतीचा रचनाबंध तयार करण्यात आलाय. दरवर्षी रामनवमी निरनिराळ्या तारखांना येत असते. त्याची सोय करण्यासाठी या रचनाबंधाला योग्य त्या गिअरची जोडणी देण्यात आली आहे. त्यामुळे रामनवमीच्या दिवशी मध्यान्ह ठीक बारा वाजता सूर्यदेव जणू बाळक रामाच्या भाळी प्रकाशाचा टिळाच लावणार आहेत आणि हाच आहे सूर्यतिलक. तरी आपण आता जी माहिती ऐकली ती शास्त्रज्ञ आणि विज्ञान विषयावरील लेखक डॉक्टर बाळ फोंडके यांनी सकाळ साप्ताहिकात लिहिलेल्या लेखातला संपादित अंश होता. तरी आपल्याला हा सविस्तर लेख वाचायचा असेल तर ई सकाळ डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ आपण यूट्यूबवर पाहत असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.